नमस्कार, मी स्नेहल, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी या ठिकाणी आषाढ तळलेला आहे, म्हणजेच तिखट पुऱ्या आणि गोड पुऱ्या. चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, एक इंच अद्रक, थोडेसे जिरे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता मी या ठिकाणी एका ताटामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी ज्वारीचं पीठ आणि दोन तीन चमचे बेसनाचं पीठ. यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण बनवलेलं मिरच्याचं वाटण, एक छोटा चमचा हळद, तसेच थोडेसे तीळ चवीसाठी आणि चवीप्रमाणे मीठ. तसेच यामध्ये फ्रेश कोथिंबीरही टाकली आहे मी. आता हे छान सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याला मळून घेणार आहोत. नंतर थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या छान होतात. हे पहा, अशा प्रकारे या ठिकाणी मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊयात. अशा प्रकारे एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन त्याच्या आपण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारे पुरी लाटून घ्यायची आहे आणि आपण ती तेलामध्ये तळून घेणार आहोत. या ठिकाणी तेल गरम झालं का ते पाहत आहे मी. आता यामध्ये आपण ही पुरी सोडून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. खूप टेस्टी लागतात. आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारच्या तिखट आणि गोड प पुऱ्या तळायची पद्धत आहे आमच्याकडे. चला तर आपण आता गोड पुऱ्याची तयारी करूया. या ठिकाणी मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेतले आहे आणि हे पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. आपला गूळ पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी मी गुळाचे पाणी गाळून घेतले आहे आणि त्यामध्ये आपण थोडे थोडे करून गव्हाचे पीठ टाकणार आहोत. पाणी गरम आहे त्यामुळे मी मी या ठिकाणी चमच्याचा वापर करत आहे. आपण नंतर हे हाताने मळून घेणार आहोत व्यवस्थित आणि हे पण थोडेसे घट्टच मळून घ्यायचे आहे. आपल्याला जर थोडेसे पातळ वाटत असेल तर थोडेसे वरून गव्हाचे पीठ टाकून नंतर ही घट्ट मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही कणिक घट्ट मळून घेतली आहे. याची मी एक चपाती लाटून घेतली आहे आणि अशा प्रकारे याच्या पुऱ्या बनवल्या आहेत. तर या अशा प्रकारे गोड पुऱ्याही आपल्या तयार आहेत. अशा प्रकारच्या तिखट आणि गोड पुऱ्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी. Thank you for watching my video. Please subscribe my channel.